साहेब, प्रभाग क्रमांक 2 मधून तुम्ही आपण निवडणूक लढवता आहात. पक्षाचे आपण अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष आहेत, मोठी जबाबदारी आहे. पक्षाने मोठ्या आशेने तिकीट दिलंय, काय वाटतं?
सर्वप्रथम मी जिथे राहतो नॅशनल कॉलनीमधून, तर नॅशनल कॉलनीमधून माझे मित्र आझमभाई, शकीलभाई, शाहरुखभाई, उमेरभाई, इचुमभाई, मोईन इनामदार साहेब यांनी आम्हाला ह्या प्रभागामध्ये प्रभाग आम्ही डोर टू डोर जाऊन प्रचार केला. आमचे जे उमेदवार आहे, माझे मिसेस आसमा अनिस शेख, ह्या काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रभाग 2मधून उमेदवार आहेत. त्यांची निशाणी पंजा आहेत, 3 नंबरचं बटन आहे. आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की माझ्या पत्नीला बहुमताने विजयी करा आणि इथलची जी समस्या राहील, जसं आजमभाईंनी सांगितलं, आमचे उमेरभाईंनी सांगितलं की इथं ड्रेनेज, रोडची जी जी समस्या असेल ती एका वर्षात आम्ही पूर्ण करून देण्याचा प्रयत्न करू. आणि मला
पण आपल्यावर असं आहे, आता आपला जो प्रभाग आहे, आम्ही प्रभागात फिरतोय, प्रभागात मोठ्या समस्या आहेत, खास करून ज्या मूलभूत आपणही उल्लेख केला आणि आपल्या प्रभागातील नागरिकांनी त्याचा उल्लेख केला आहे. खास करून दोन प्रश्न आहेत, रस्ते आणि ड्रेनेजचा. पाण्याचा प्रश्न संपूर्ण शहराला आहे. हे जे दोन मूलभूत प्रश्न आहेत हेही अजून सुटलेले नाही.
ॲक्च्युली काय झालं, 10 वर्षापासून इथं निवडणुका झाल्या नाही. आपल्या महानगरपालिकावर प्रशासक होते, तर प्रशासकाचं काय होतं, ते IAS officer आहे, ते ऑफिसमधून बसून काम केलं, त्यांना स्थानिक खालच्या पातळीवर कुठं रस्ता खराब झालेला आहे, कुठं ड्रेनेज नाही, कुठं लाईट नाही, ह्या समस्यांची माहिती मिळत नाही. जेव्हा माणूस नगरसेवक म्हणून निवडून महानगरपालिकेमध्ये जातो तर त्याला आपल्या वार्डातली, आपल्या प्रभागातली पूर्ण समस्या माहीत असते का आपला हा रस्ता खराब आहे, हा करणं गरजेचं आहे, इथं या या समस्या आहेत. 10 वर्षापासून नगरसेवक नसल्यामुळे आमच्या भागात, या भागात प्रभाग 2 मध्ये खास करून नॅशनल कॉलनी, गीतानगर हा प्रमुख भागामध्ये जे आहे तर रस्त्याची फार दुरुस्त झालेली आहे. मी जर माझी पत्नी निवडून आली तर आम्ही एका वर्षाच्या आत या ज्या इम्पॉर्टंट समस्या आहे, मूलभूत समस्या आहे, त्याचं निवारण करण्याचं काम करू.
सर, पण असाही आरोप केला जातो विरोधकाकडून, आपल्यावर असा आरोप होतोय, पत्नीला उभे करून त्यांनी पती स्वतः पुढे येतात, एका वर्षाचं आश्वासन तर देतात, पण यांच्या आश्वासनावर विश्वास कितपत ठेवायचा?
आता हा नियमच आहे. जेव्हा शासनाने 50% महिलांना जर ती जागा राखीव ठेवलेली आहे, त्यांना आरक्षण दिलेलं आहे, तर 50% महिला तर आपल्याला उभं करणं गरजेचंच आहे, ते तर खाली सोडू शकत नाही, हा शासनाचा नियम आहे. म्हणून माझ्या पत्नीला आज सर्वसाधारण महिलेमधून जे आहे तर उमेदवारी दिलेली आहे. आता मी असो किंवा पत्नी असो, तर एक कोणाला तरी उभं राहणं आहे त्याच्या.
पण प्रभागाचा विकास कितपत होईल याची शाश्वती नाही, असाही आपल्यावर आरोप होतो.
आता अद्यापर्यंत हा जो वार्ड आहे, याच्या आधी आमचे काँग्रेसचे नगरसेवक होते अयुब खान म्हणून, त्यांनी चांगला विकास केलेला आहे. हा आमचा काँग्रेस बहुल मतदारसंघ वार्ड आहेत. इथं काँग्रेसचे विचाराचे सर्व धर्मनिरपेक्ष लोक मानणारे, धर्मनिरपेक्ष समाजाचे लोक राहतात, सगळे एकाजुटीने राहतात आणि काँग्रेसला मतदान करतात. आम्ही राहिला प्रश्न जे आहे, ज्या ज्या समस्या आहे त्याला 100% प्रश्न सोडण्याचं काम करू आम्ही.
सर, जाता जाता मतदारांना काय आव्हान करणार?
माझी विनंती आहे की येणाऱ्या 15 तारखेला आपण जास्त प्रमाणातून घरातून निघून काँग्रेस पक्षाला मतदान करा, काँग्रेस पक्षाला निवडून आणा. काँग्रेस पक्ष हा धर्मनिरपेक्ष पक्ष आहे, जातीवादी पक्ष नाही आणि विकासावर जे आहे तर भर देणारा पक्ष आहे, विकासाचं बोलणारा पक्ष आहे. काँग्रेसला मत म्हणजे विकासाला मत आहे. दुसरे पक्ष जे भ्रष्टाचारी पक्ष आहे, आता बघितलं आपण की किती भ्रष्टाचार चालू आहेत. काँग्रेस पक्षाने एवढा भ्रष्टाचार केला नव्हता 70 वर्षात, एवढा 10-12 वर्षात या समोरच्या व्यक्तीने भ्रष्टाचार केलेला आहे. तर आम्हाला एक विनंती आहे की भ्रष्टाचार मुक्त करायचा असेल तर पूर्ण शहरामध्ये काँग्रेसला मतदान करा.
तर आपले जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत यांच्या प्रचारार्थ आपण फिरत आहात, घरोघरी जाऊन तुम्ही प्रचार करत आहात, काय सांगाल त्यांच्याबाबत?
हाय. हो. त्यांच्याबाबत हे सांगणार आहे की आमच्या गल्लीचे आहे आणि ह्यांचे जे कॅरेक्टर आहे इतकं चांगले आहे की आम्हाला असं आहे की हे निवडून आले तर आम्हाला एक ताकद येईल आणि आम्हाला कधीही काय गरज पडली तर आम्ही यांना घटका देऊन बाहेर बोलविणार आणि तसे पण ह्यांच्यामुळे काय घमंड नाही, काय नाही.
आपला जो वार्ड आहे सर्व मिक्स, सर्व समाज, जाती धर्माचे समाजाचे लोक एकत्र आहेत, यांना घेऊन कसं चालणार?
हो. हो, ते त्यांना काय आपल्या तोंडाने गोड बोलले तर चालते ना, काय पोटामध्ये ठेवायचे नाही. जर कोणी वोट दिले तरी नाही तर त्यांना हे सांगायचे नाही की बाबा तुम्ही आम्हाला वोट दिले ना तर आम्ही तुमच्या काम करू कसं, ते ह्यांना आहे हे असं बोलणार नाही कधी.
सर, क्या बोलेंगे उम्मीदवार के बारे में?
ये हमारे अनिस पटेल साहब, हम जो है तो इनको ऑलमोस्ट 20-22 साल से पहचानते हैं, नेशनल कॉलोनी में है और कांग्रेस के बहुत पुराने उम्मीदवार हैं। माइनॉरिटी में भी इन्हों अच्छा काम कर रहे हैं और कांग्रेस जो है तो एकदम सेक्युलर पार्टी है। यहाँ पे जो है तो हमारे वार्ड नंबर क्रमांक 2 में जो है तो मिक्स पूरा जनता है, कुछ हिंदू भाई भी अपने, कुछ मुस्लिम भाई है, कुछ जैन है, कुछ दलित है और कांग्रेस जो है तो सेक्युलर पार्टी है। हमारे पटेल साहब सबको लेके चलते हैं। अभी हम गीता नगर में सर्वे कर रहे हैं, इससे पहले हम हड़को कॉर्नर गए थे, उससे पहले हम जो है तो राजाबाग गए थे। हम जो है तो सभी पक्षों का, सभी धर्मों का जो है तो रिस्पेक्ट करते हैं और हमारे पटेल साहब का जो है तो रिलेशन सबसे अच्छे है।
सर, क्या बोलेंगे उम्मीदवार के बारे में?
उम्मीदवार के बारे में हम इस महल्ले में रह रहे हैं, कई सालों से हम देख रहे हैं अनिस पटेल साहब को और जब भी हम किसी काम के लिए उनको आवाज़ देते वो हमारे लिए बिल्कुल खड़े रहते। तो हमारा ये है कि भाई ऐसे उम्मीदवार ने जीतना चाहिए जो पहले भी हमारे लिए काम कर रहा था और आगे भी काम करेगा। सारी चीज़ें हैं, काम करने के लिए स्कोप यहाँ पे बहुत अच्छा है। हमारे को पानी की ज़रूरत है, रास्तों की, ड्रेनेज की और ये सब जो है तो हम उम्मीद करते हैं कि इनके जीत के आने के बाद ये बिल्कुल हमारे साथ जो है तो काम के लिए खड़े रहेंगे।
सर, क्या बोलेंगे उम्मीदवार के बारे में?
देखो, ये प्रभाग नंबर 2 और बटन नंबर 3 हमको इस पे काम करना है, क्योंकि इसकी रीज़न ये है कि हमारे वार्ड में जो परेशानी है, पानी की समस्या, जो तो रोड की समस्या, ये सब हमने इनके सामने रखे हैं और इन्होंने जैसा जैसा सॉल्यूशन हुआ है उसका कुछ सॉल्यूशन भी निकाले हैं। जैसा पानी नहीं आया, लेट आया, तो इसका हल हमारे पटेल साहब करते हैं और आगे भी इन्होंने इस चीज़ का वादा किया है कि हम जीत के आने के बाद ये पूरा काम इतना एक साल के अंदर करेंगे। उस बेस पे हम लोग इनको समर्थन कर रहे हैं जी।